वर godawari नदीचा काठ आहे आणि पूर आलेला आहे आणि तोच आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. खूप जास्त पाणी आलेलं आहे या ठिकाणी, बघू शकता आपण. खालच्या साईडला ॲक्च्युअल गाड्यांची पार्किंग असते, रस्ता आहे, पण पूर्ण पाण्याखाली गेला आहे आणि प्रचंड अशी गर्दी आहे बघा. हे सगळं पाणी पाहण्यासाठी पाण्याचा खूप जास्त फोर्स आहे. आणि या ठिकाणी आपण नंतर गेलो की कपालेश्वर मंदिराच्या तिथला, आणि या या ठिकाणी पण रस्त्यावरती पाणी आहे. या साईडला कपालेश्वर मंदिर आहे बघा. आणि हे आहे प- रस्त्यावर पूर्ण पाणी. समोर पाहू शकता ती जी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी बऱ्याचशा विधी करण्यासाठी बाहेर गावून लोक येत असतात. हे समोरच्या ठिकाणी इथे होत असते विधी कार्य आणि असेच हे विधीसाठी आलेले काही लोक जे की गंगेत डुबकी लावण्यासाठी जात आहे मध्ये.